आमचं शिवलचो आणि भंडारी समाजाचा नेतो श्री अमृत आगारवाडेकर अमृत कसे पण तुम्ही जय रुद्रेश्वर जय भंडारी पहिली भंडारी समाज व गोन सगळ्यांपेक्षा वडा समाज आणि एक्च्युली किती घटना ही प्रत्येक देशाची श्रेष्ठ आणि आमची भारतीय घटना सांगता कॉन्स्टिट्यूशन ऑफ द पीपल फॉर द पीपल बाय द पीपल आणि तिथून किरे सांगलेले आह घटनेन की, की मेजॉरिटी इज रूल आय जर आम्ही पैसे न्हू महाराष्ट्रात पैसे आल्या मराठे राज्य करतात उत्तर प्रदेशात वयशा झाल्या यादव हो राज्य करतात हिमाचल प्रदेश राजस्थाना वरची जाट राज्य करतात तसं भंडारी समाज वगान गोन वडला समाज असल्या कारण सीएम आमचं असं आम्ही राज्य करू अधिकार व हो आहोत घटनेन भारतीय घटनेन घटनेनं अधिकार दिला भारतीय घटनेन स्पष्ट सांगलेले आहा मॅजॉरिटी इज रूल म्हणून जे आम्ही मॅजॉरिटीन रू अस तेना असं असा राज्य हे करू जाय इतके असताना आमका हे लोक करू दिनात ह्याच्या फाटले कारण किरे ह स्पष्ट उलयत की सतरा अठरा वर्षां भाऊसाहेब बांदोडकरांकोडकाणी राज्य केले त्याच्या उपरांत प्रतापसिंग राण्यान राणेन राज्य केले बाईक पासून त्याच्या वांग वांग देऊन राज्य करू लागले ते फक्त आमका चौदा महिने फक्त आमका चौदा महिने गावल्या आमचा रवी नायक पात्रां आणि त्यांनी त्या टायमार बी आपल्या आंगातली कुवत दाखवली की जेलीन उडयले जे पण फरस आणि गुंडगिरीन चालताले त्यांना जेलीत उडाले आणि बरे नाव कमयले असे आमचेकडे टॅलंटेड राज्य करपी मनीस असा पण झाला किरे की जसे इंग्रजांनी आमका पहिली लाचार करून दल्ले गुलाम करून दौरले पोर्तुगेजांनी जसे लाचार करून दल्ले गुलाम करून दल्ले तसे आमच्या समाजातले काही वर्णद्वेषी आहात पळ न्हू जे द्वेष करतात उच्च वर्णीय म्हणून आहात ते खायल्या दर्जाचं जे सोसायटी अधिकार सगळ्यां मनुष्य प्राणी व सगळ्या देवान निर्मिल्लो असा दोन दोळे दोन हात दोन कान दोन पाय दो एक नाक सगळे समान दिल्ले असा हय सगळे दिला असताना हे लोक उच्च वर्णीय आहात पळय ते द्वेष करतात मनुष्य प्राण्याचे आणि उच्च नीच करतात आणि एका लागून ही आयची स्थिती चलता हो जो माहोल तो त्या लागून असा राजा व सदांच राजा उरना एक रंक असता परत राजा जाता राजा असता तो बी रंक जाता हे सदांच त्यांच्या चितू जाय पण ते चितीन ते म्हणता आमची मक्तेदारी हांगा लोकशाहीन मक्तेदारी कोणाचीच ना आणि उरव शकना हे लोकांचे राज्य लोक आपणाक जाय ते घडयतले आणि त्या प्रमाणे फुडे वतले रुद्रेश्वराच्या देवळाच्या जेव्हा आघात झाला त्या टायमार भंडारी समाज उठलो आणि घरा घराकडून आख्या गोळानसून लागलो येऊक लागला जे एक येऊक लागलं त्यांना सीएमचे कलकल येलो भंडारी समाज एक जाता भंडारी समाज एक जो झालं किती आम्ही उरताले आम्ही कसे राज्य चलयतले आणि आम्ही वर कसे राहू शकता व त्याचे कलकल येलो आणि त्या कलकलाक लावून त्यांनी आता त्यांना धोरण निश्चित केले की भंडारी समाजाची चिरफाड करपाची जोपर्यंत भंडारी आम्ही पैसे दरूक शकना तो मेन हेच्या फुडे आम्हीच सत्तेचे राहू शकना ह्या गोष्टीक लागून आज सीएम आमक चिरफाड करता हे माझे प्राणजळ मत आहात आणि जो सीएमचा हेतू आहा पण तो आम्ही पुढे चलोक दिवचे ना भंडारी समाज जेव्हा संख्येन वडला आहात तो भंडारी समाजाक आम्ही सगळे एकत्रित करतले आणि त्यात वृद्रेश्वरच्या टायमार पासून आणि एक दोन चार दिस जर संधी साधूक नसली आणि एकत्रीकरण त्या टायमार जाऊन नसले दोन चार दिसले जे गोया सारखं किती जाय असं ते सांगू शकणार आणि त्यांना भंडारी समाजाचा प्रताप त्या आतां आमकां घडोवन दाखोवचो पडटलो कारण भंडारी समाजाचो तो अधिकार इंडियन कॉन्स्टिट्यूशन किती सांगता सॉरीन सोशलिस्ट सेक्युलर डेमोक्रेटीक रिपब्लीक कंट्री इंडिया म्हणजे आणि तो आमच्या गोयम गोयची स्टेट त्याच प्रमाणे चलता आणि आम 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 ते आम्हा गोयम करून दाखवचे पडतले आता हे करताना आमचे आर्टिकल थ्री फोटी जी आय ओबीसी आर्टिकल थ्री फोटी वन जे आय एस सी आणि आर्टिकल थ्री फोर्टी टू जी पण एस टी हा हे आम्ही भाव आम्ही एस सी एस टी आमचे बापूल भाव आम्ही ओबीसी जरी संख्येन जातले आमचे बापूल भाव आहात पण ते बी संख्येन बरे आहात आणि त्यांच्या या तिन्ही समाजाचे ओबीसी एस सी या सरकारान ज्या आफ्टर लिबरेशन ऑफ गोवांचे आघात केल्ले असा आमकां जाणीवपूर्वक फाटी दल्लेले असा सांस्कृतिक दृष्ट्या आर्थिक दृष्ट्या सामाजीक दृष्ट्या शैक्षणिक दृष्ट्या सगळे बाबतीत फाटी आसा आमो आम्ही वस्पो काढल्या शिवाय रावचे हो ना आयचो जो आमचो लाक्षणिक संप हा तो आमचो तो न्याय मागणी खेची की हे जे पण रेजिस्ट्रान जी पण फायल आहा ती फायल क्लिअर करता म्हणून सीएमां उतार दिले आमच्या वरिष्ठ त्याच्या घराकडे गेल्ले लहान जन गेले आम्हाला कोणाकडे लहान जावपाची गरज ना यदो वडालो समाज आमचा तरी पण लहानपण घेऊन सीएमच्या घराकडे गेला आणि सीएमांना शब्द दिल्लो की फाल्यां सकाळी आपण फायल क्लिअर करता म्हणून त्या शब्दाक सीएम जागोंक ना आणि त्या शब्दाक सीएम जागोक ना म्हणून आज आम्ही लाक्षणिक संपर्क केला शब्द म्हणजे किती पळ हेच्या आम्ही किमया यता त्या काळात सीएमां दाखयतले तुम्ही दिल्ले उतार मोडतात तसं भंडारी समाज व कणा टाईट असलेला समाज आमकां आणि विष्णू वाघान सांगलेले आणि ते ब्रीद तुम्ही राखा म्हणून समाजाक आदेश दिल्लो हा तो आदेश घेऊन आम्ही फुडे वयता आणि याचा परिणाम येत्या त्या काळात सीएमां दाखयतले तुम्ही शब्द मोडूंक शकतात पण तुम्ही शब्द मोडूक शकतात पण त्या शब्दाचा परिणाम ते बी आम्ही तुमकांना शकता आणि हे आम्ही दाखयतले धन्यवाद एक एक आता समाजाचे इतले या नेते ते अजून पसून काहीच ब्र काढिना भंडारी समाज व भंडारी समाज तेका कोणूच पैस करू शकना तो अखंड असा अखंड उरतलो आमच्या आद्य दैवत रुद्रेश्वर जोपर्यंत रुद्रेश्वर आहात तोपर्यंत भंडारी समाज अखंड उरतलो ते आमचे आद्य दैवत मानून चलता ते आम्ही तशाच शाबूत तुम्ही प्रश्न पहिली विचारल्यात आमचे राजकारणी असतात पण भंडारी समाजाचे त्या सध्याच्या सरकारच्या राजकारणात ते चलतात त्याबद्दल दुबव ना आणि त्यांच्यानी चलावचे म्हणून भंडारी समाज हे सामाजिक संस्था समाजकारण हे श्रेष्ठ राजकारण हे दोन दिसांचे चार दिसांचे ते आयज आह फाल्या ना खच सरकार अजून एकमेक एका जाग्यावर उरव ना काँग्रेस येता बी जे पी व बीजेपी वयता काँग्रेस येता फाल्यां आर्जी येतले आणि कोण येतले आम्ही उलोवंक शकना वगत पडल्यार काँग्रेस पार्टी त्या त्या जाग्यार विलीन जाता बी पार्टी त्या त्या जाग्यार दुसऱ्या पार्टीन विलीन जाता समाज थंयच उरतलो आणि समाज अखंड दोरप हे ब्रीद वाक्य तो उरतलो आमचे जे पळय राजकारणी आता सध्याच्या सरकारान आसा सरकार चलयता ते आमचेच आम्ही त्यांना आपल्यापासून पैसे करू शकाना आणि त्या जय ना आमच्याकडे आता आज जे चुकल्यात ते कालांतर काही दिसांनी त्यांना जाणीव जातली आपले चुकले समाजापासून आपण पैसे उरला आपले चुकले आणि आपल्या त्या सारखे धोरण नूर समाजात कडे आणि आमचे भाऊच म्हणून त्यांना करवळटले लाडी गोडी प्रेमा प्रेमान प्रेमा, होडिकेन मायेन आणि त्यांना आमच्या गुणा गोविंदांनी घेऊन वतले आणि समाज वक्तीने किती तो येता त्या काळात उर्वरित समाजाचे आम्ही बरे चित्तल्यातूत त्यांच्या आमच्या समाजाच्या हातीन त्यांच्याही बरे करतले पण आमचा सीएम हो जो अधिकार हो असा जी मिनिस्ट्री असू जो अधिकार हो आहे तो प्राप्त करून दाखवू जितक्यात हा श्री श्रीकृष्ण आरणकर सिटी न्यूज